स्वराज्य ग्राहक न्याय निवाडा वेल्फेअर समिती दिल्लीकडून पियुषा मारुती गवळी हिचा सत्कार. इचलकरंजी वाहतूक शाखेचे श्री मारुती गवळी यांची कन्या पियुषा मारुती गवळी हिने संत गजानन महाराज आयुर्वेदिक महाविद्यालय महागाव इथून यशस्वीपणे बी एम एस पदवी संपादन केल्यामुळे स्वराज्य ग्राहक न्याय निवाडा वेल्फेअर समिती दिल्ली, Parvati foundation, express news twenty four व जनसामान्यांचा प्रहार न्यूजच्या वतीने त्यांच्या निवासस्थानी भेट देऊन बुके देऊन तिचा सत्कार करण्यात आला. यावेळी स्वराज्य न्याय निवाडा वेल्फेअर समिती दिल्ली संस्थापक अध्यक्ष दत्ता मांजरे तारदाळकर, पार्वती फाउंडेशनचे अध्यक्ष सचिन बेलेकर, उपाध्यक्ष Shrimati Parvati Belekar, new express news twenty फोरचे उपसंपादक आसिफ संजापुरे व जनसामान्यांचा प्रहार न्यूजचे संपादक विकास गायकवाड यांच्यासह पियुषा मारुती गवळी हिचे आई वडील, भाऊ, कोरोची गावचे सामाजिक कार्यकर्ते पाटील उपस्थित होते. यावेळी पियुषा हिने आपल्या गोरगरीब जनतेची सेवा करू असा विश्वास व्यक्त केला.